ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथील खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझे लग्न ज्योतिराव फुले नावाच्या एका माणसाशी झाले आणि हळूहळू मला कळायला लागले की ज्या माणसाशी माझे लग्न झाले आहे तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी बायांना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती, पण बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं, घरातली चूल, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. आणि या सर्वावर एकच पर्याय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूप होता ज्योतिरावांच्या मनात. एकदा ते शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी एका शाळेत गेलते. तेथे फरांस नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educate the women first, because if a woman educated, whole houses are educated. पण तुम्ही लोक वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झाला सुरू माझा अभ्यास. बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, काना मात्रा विलांटी आकार उकार सारं सारं मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि हळूहळू काव्यही रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, हो एक जानेवारी शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे पुणे येथील भिडेवाड्यात आम्ही सार्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका सुद्धा. वाघासारखा जगलास तर काम तमाम, शेळपट्यासारखा जगलास तर काम तमाम होईल आणि वाघासारखा जगलास तर नाम होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. अहो, एका सामान्य माणसाने शिक्षण घेतलं यात कुणाचा धर्म बुडतो हो? एक सामान्य माणसाने शिक्षण घेतलं यात कुणाचा धर्म बुडतो? इतका डकलाजू असू शकतो का हा धर्म? अहो, माणसापासून धर्म की धर्मापासून माणूस असतो? अशातच माझ्यावर शेण फेकलं, दगड धोंडे फेकले, शिवीगाळ केलं, तरीही मी सहन केलं. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. आता अशातच एक धतिंगड माझ्यासमोर येऊन मला म्हणते, ए ठिवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. मग मी कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव घराण्याच्या पत्नी होतो. असंच घेतला हात आणि दिला त्याच्या कानाखाली आणि सुनावलं, आज आलास तर थोबाड फुटले, जर का पुन्हा आलास तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगेल. अशा प्रकारे मी त्याला सुनावलं की मी शिक्ष मी मुलींना शिकवत आले आहे आणि जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत शिकवणार. धन्यवाद.